नुसतं भांडणं करायला येतं तुला. भांडणं झाल्यानंतर तिकडे शांत गपचूप बसायचं आहे ना? आ डोकं फोडून घेती म्हणजे असं करती तसं करती. चुक्या माफ करायला शिका.
मला नाही काय हे करू त्रास देऊ. व्हिडिओ बंद करून टाका. मला कळतं बरं का, मी नाही येणार तुमच्या व्हिडिओत.
हा.
नाही येणार मी तुमच्या व्हिडिओत.
काय ती टिकली लावली? स्वतःची चुकी मान्य कर ना. वरून मला म्हणते तुम्ही सॉरी बोला. हा.
जा ना बाहेर तुमचं तुम्ही जा, कुणासोबत पण काढा व्हिडिओ, माझं मला घेऊ नका.
मी कोणासोबत पण काढून बाहेर जाऊन.
जा.
कोणत्या पोरीसोबत काढून व्हिडिओ?
जा, मला त्रास देऊ नका.
काय करणार आहे तू? हा, प्रत्येक गोष्टीला नुसतं भांडणं करायची, नुसतं भांडणं करायची. आता मी काढन रील्स दुसऱ्या पोरींसोबत.
जा काढा.
हा, नुसतं इकडून आलं का तिकडून आलं का नुसतं डोकं डोकं बघू नको, एका बुक्कीतच मारीन. हा, तू कोणाची चुकी आहे मला सांग. चुकी कोणाची आहे?
मला तुमच्या व्हिडिओत यायचं नाहीये, सांगून ठेवते मी तुम्हाला.
तुला माझ्या व्हिडिओत काय नाही यायचं?
नाही यायचंय, जा. मी खरं सांगते, मला नाही यायचंय, बंद करा.
काय येत तर नाही, नुसतं डोकं खायची कामं करायची. चुकीला माफी नाही आपल्याकडे. जेवढा लाड तेवढाच लाड, त्याच्यापेक्षा लाड नाही जास्त, डोक्यावर नाही घेणार आपण.
जा.
ए गप, जा जा करू राहिली म्हणे. मी इकडे डोकं आपटते, तिकडे डोकं आपटते. कुठं आपटते डोकं सांग.
आपटन नाही, जा. मी माझा माझा जीव देऊन टाकेल.
मला दिसू दे ना इथं समोर समोर.
मला नाही बोलायचंय तुमच्याशी, जा ना.
का नाही बोलायचं? इकडे तोंड तर दाखव.
मला दाखवायचं पण नाही माझं तोंड.
का?
नाही दाखवायचं.
खरं बोललं असंच होतं ना. समजते ना सगळ्यांना किती त्रास देते करून तू.
जा, सगळ्यांना माहिती कोण कोणाला त्रास देतो.
आणि समजू दे ना बाबा, किती त्रास देते करून ही. म्हणजे भूमी दिदी अशी नाही तशी नाही, मला कळू दे ना. सगळ्यांना दाखवतो ना.
सगळ्यांना माहिती कोण कसं आहे कोण कसं नाही.
हा. ती टिकली बघ, तो अवतार बघ काय करून ठेवलंय.
तुम्हाला नसल माणसांची किंमत, मला आहे. मम्मींना आवडली माझ्या डोक्याला ही टिकली म्हणून ठेवली मी. त्या म्हणल्या राहू दे, तेवढी मला कदर आहे मम्मींची. मी मम्मींचं दुखत असताना मम्मींना ओरडत नाही.
अगं ग ग.
हा, मी आता बोलले असते अजून काय काय.
सांगू का? अजून बोलू का काही काही?
सांगा ना. सांगा ना, मी पण हाय बोलायला. मग बोलाच तुम्ही, मी बोलून टाकणार आहे.
हा? काय ते तोंड घेतलं नाही, भोंगा पसरवती. ऐक थोडी तरी अक्कल ऐक तुला.
ज्याला दुसरी पोरगी आवडते त्याला बायको नकोच असते.
हा मग आता दुसरी म्हणशील, तिसरी म्हणशील आहे ना.
हा, तिसरी चौथी हायच, 10 पोरी म्हणून मी.
अरे 20 म्हण ना, 20.
100 म्हणून मी.
हा, 100 काय 20 म्हण ना, 20 20 30 40 म्हण.
लय म्हणून मी काय करणार आहे तुम्हाला?
काय करायचं म्हणजे? शांत राह बरं का भूमी.
नाही मग शांत.
चापटळे धरून लई.
हा.
हा, तुला जास्त प्रेम होतो झालं आता प्रेम.
काय प्रेम नाही उतू केलं, माझंच लय प्रेम उतू झाले तुम्हाला.
हा.
मित्रांबरोबर बाहेर जायचं म्हणलं का नाच त्या पार.
मग नाचणारच ना, मग मैत्रिणी बरोबर जाऊ का?
जात असतील मी थोडी येते तुमच्या बरोबर तेव्हा.
हा.
जात असतील 10 मैत्रिणींना घेऊन, मला काय माहिती.
10 मैत्रिणीला घेऊन.
जा, मला काय फरक नाही पडत, मी हाय माझी सुखाची.
अरे गप रे.
तुमच्याशी बोलले नाही तरी मला काय फरक नाही पडत.
गप रे.
मला तुमच्या व्हिडिओ यायचं नाही बरं का, सांगून ठेवते तुम्हाला.
मग अशी नको ना येऊ, तुला कोण घेते बळजबरी व्हिडिओ मध्ये?
मग बंद करून टाका, मला कळतं.
हा, तुला काय कळतं?
जा, काय नाही कळत मला.
तुला कळत असेल जास्त रडत नसती बसली तू.
मग नाही कळत मला, मग जा दुसरी बायको घेऊन या. मला नाही कळत ना.
ही रूम अजून मोठी करावं लागेल दुसरी बायको आणायला जास्त.
मी तर राहणार पण नाही तुमच्यात. छी हाड.
अशी बोलती, कसं बोलते बघ. तस का मी लगेच लगेच चाललो मी दुसरं लग्न करायला.
हा म्हणणार आहे मी अशीच. जा दुसरं करून या, मला काय फरक नाही पडत.
तू बोलती तर करून येईन.
हा जा, तुम्ही तसंही करून येणार आहे माहिती आहे मला.
हम्म.
माझं बोलण्याचं काही निमित्त होईल.
नेहमीच होईल. तू सॉरी बोल, विषय संपून टाकू इथंच.
मी बोलणार नाही, तुम्ही बोलायचं मी.
नात्यात माघारपणा असावा. तू सॉरी बोल, लगेच इथं सगळं मिटून टाकतो.
आता मी बोलायला आलेले होऊन तुमच्याशी, तुम्ही नाही बोलले माझ्याशी होऊन.
होऊन होऊन बोलायला आली असं मतलब काय?
मी आली आहे तुमच्याशी, दरवेळेस मीच होऊन बोलायला येते, तरी तुम्हाला तुमचा ऍटिट्यूड लागत असतो.
मग ते तर आहेच बाई.
ज्याला बाहेर दुसरं गोड लागतं त्याला घरातलं नकोच असतं.
मग घरातलं नीट बनवतच नाही खायला.
हा, नाही बनवत.
मग बाहेरचं खाल्लेलं बरं आहे ना.
हा, जा.
दुकानातलं.
ठीक आहे, नाही बनवत तर नाही बनवत. अप्सरा शोधून आणा जा.
अप्सरा कशाला शोधून आणायची?
अप्सरा आणा तुमच्या.
सुगरण आणेल, सुगरण.
सुगरण आणा, अप्सरा आणा, बारीक आणा, गोरी आणा.
हा. सुगरण आणन, सुगरण, एकदम मस्त सुगरण.
आणा ना गोरी, किती करण तुमचं मी पण बघते. मी जाणार नाही इथून.
कशाला? आता तर म्हणली जाणार आहे.
मी नाही जाणार इथून, मी इथून जीव देऊन जाणार. वरती जाणार डायरेक्ट.
जीव बिव नको सांगू मला काय हा.
हा, देऊन टाकन मी.
कोटारडे, स्वतः सॉरी म्हणायचं, मग विषय मिटून टाकणार मी.
मला नाही सॉरी म्हणायचं.
का?
माझी चुकी नाही तर मी सॉरी म्हणणार नाही.
असं थोडी, चुकी तुझी आहे.
होऊन बोलायला आलीये मी तुमच्याशी.
दरवेळेस काय मी सॉरी म्हणायचो का? काय झालं का सॉरी म्हणा, काय झालं का सॉरी म्हणा. त्याच्यापेक्षा तू सॉरी म्हणायचं, विषय मिटून टाकायचा.
मी म्हणणार नाही, तुम्हाला म्हणायचं तर म्हणा. तरी मी ऐकणार नाही. बस संपला आता, संपला आपला विषय. डिवोर्स देऊन टाका मला.
कशी बोलती, लगेच डिवोर्स देऊन टाका.
हा, देऊन टाका.
मग लग्न नव्हतं करायचं ना.
दुसरं तुम्ही रिकामे होता ना दुसरी बायको.
लग्न नव्हतं करायचं ना.
मी बघन माझं माझं काय करायचं काय नाही.
तर अरमान मलिक सारखे दोन बायका करण मी, अजून एक लग्न करून आणन.
जा, 3 करा, 10 करा, मला काही नाही फरक पडत.
तीन नाही, 10 नाही, तू बघ आता.
मला त्रास देऊ नका सांगते.
तू बघ आता.
मी मम्मीने एखादा शब्द सांगितला ना एखादा चुकून जरी, तर फुटोस तर मार खातन तुम्ही त्यांचा उगाच.
हा. कोणाचा फोटोच तर मार खाणार मम्मीचा?
अजून मम्मीना सांगितलं नाहीये शुक्रमन.
मी अजून मम्मीला सांगितलं नाही मी किती त्रास दिलाय मला आता मागाशी.
सांगा ना, मम्मी मला काही पण करणार नाही. मम्मीना मी सांगितल्यावर तुमचं काहीच नाही ऐकणार.
हा. तुझे खायचे दात वेगळे हो, तू हाती आहे, हाती.
तुमचे खायचे दाखवायचे सगळ्याचेच दात वेगळे.
नाही भाऊ, माझी एकच जाते. हा.
ते पण सगळे खराब दात आहेत.
हा, खराब मग वाकडे तिकडे जात झालं, मग काय झालं, फट आहे आपल्या दातात, हे नको सांगू तू.
जाओ.
ए जा ग.
जा.
जाय भाई, तुला कळत नाही.
तुम्हाला लय कळतं तर जा.
तुला आहे ना लय ॲटिट्यूड झालाय, ॲटिट्यूड.
हा, झालंय मला ॲटिट्यूड.
ॲटिट्यूड तुला जास्त म्हणजे.
जा ना यार, बिना ॲटिट्यूडची कोण असन तिला आणा.
आनंद घेऊन येईन, आत्ता घेऊन येईन, आत्ता एका मिनिटात.
जा आणून दाखवा, मी सांगते.
हा, कोण करण आपल्याशी लग्न?
कोणती भिंगरी मी असताना येते, मी पण बघते उंबऱ्याच्या आत.
मग तू जाय.
मी कायला जाऊ, माझं घर आहे, मी नाही जाणार.
नाही, तू जाय.
तुम्ही जा.
तू आता तितक्यात म्हणते जीव बीव देऊन टाकीन, असं करन तसं करन.
मग मी नाही जाणार इथून.
जातो.
मी जाणार नाही. तुम्ही कोण मला हाकलवणार आहे?
तू मला त्रास नको देऊ, तुझा.
नाही जाणार मी. नाही जाणार. कायला जाऊ मी, माझं घर आहे.
हम्म. जो म्हणतो ना माझं घर, तो एकदम व्यवस्थित राहतो, भांडणं तांडणं करत नाही नवऱ्यासोबत.
तुम्ही जा ना, तुमचं नाहीये, तुम्ही जा.
कोणाचं? जा बाई.
जा, मला काही नाही फरक पडणार, तुम्ही जा.
चालली होती ना?
अशी बोलती बघा ही. बघितलं ना? बघा तिचं तोंड. अशी दरवेळेस अशीच बोलती. म्हणजे भांडणं झाल्यानंतर असा त्रास देते मला. तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता तिची चुकी, मगाशी तिने भांडणं केले तरी मी कशाला सॉरी बोलायची? हा जरा बोललोच मी सॉरी समजा.
मी नाही भांडण केले, तुम्ही भांडण केले.
नाही, हिने शपथ हिने भांडणं केले.
गबाळी गबाळी 10 वेळा गबाळी म्हणते मला.
मग तिला म्हणतो जरा व्यवस्थित राहत जा जरा, आपल्याकडे सगळं व्यवस्थित आहे.
गबाळी व्यवस्थित म्हणजे काय?
गबाळी म्हणजे गबाळी तसं नाही म्हटलं.
मेकअप करून राहते आता दिवसभर फाउंडेशन, लिपस्टिक, आयलाइनर लावून राहते घरात मी आता चांगली.
हा माझं. हा
गबाळी म्हणे मला.
बघा,
तुम्हाला नाही म्हणत मी कधी गबाळे बिबाळे.
मी गबाळी राहतच नाही.
हा, हाफचड्डीवर असले तरी नाही म्हणत कधी.
म्हणजे तुला गबाळी बोलायला राग आलाय का?
साऱ्या दुनियाचा घाम तुमच्या अंगाला येतो म्हणले नाही मी कधी गबाळे. अजून बोलायला लावून राहिले.
तिला मी गबाळी तसं नव्हतं म्हणलो. मी तिला काय बोललो होतो तुम्हाला सांगतो आता सगळं. ती आहे ना म्हणजे लय मागं राहिली नाही का. तिचा मोबाईल पण एकदम तिला एकदम 16 प्रो मोबाईल तिच्याकडे, 16 प्लस मोबाईल आहे, सगळ्यात मोठा मोबाईल आहे घरात तिच्याकडं. आणि ही काय करते, हिचे व्हिडिओ वगैरे असलेले एडिटिंग शिकवतो मी, सगळं शिकवतो, ही नाही शिकत, काहीच नाही शिकत. मग तुम्ही सांगा मला राग नाही येणार का? हां, वरून तिला गबाळी म्हणलं तर किती राग येतो.
10 वेळा म्हणत्या गबाळे गबाळे.
हाय तू गबाळी.
हा, माझे मम्मी पप्पा नाही म्हणले मला कधी गबाळी.
हा यात मम्मी पप्पांना कशाला मध्ये घेते?
तुम्ही घेतलं मम्मी, माझ्या मम्मी पप्पांना रोज माझ्या मम्मी पप्पांना मध्ये घेत्या ते. हा, तुझ्या आईने तुला हे शिकवलं का, तुझ्या पप्पांनी ते शिकवलं का, सगळं बोलणार आहे मी. मग घ्यायचंच नव्हतं मला व्हिडिओ मध्ये.
ए बाबा भूमी, मी तुला तसं नाही बोलत. मी तुला काय बघा आता काहीतरी चुकलं बघा, चुकलं वगैरे नाही, तुला तीनदा तीनदा सांगून पण मग कधी कधी थोडंफार एखादा शब्द बोलतो तुला, एखादाच बोलतो बरं का.
हिरोईन आणा तुम्हाला मी गबाळी वाटत असेल.
हिरोईन आनंद चल मी आता.
जा.
अशीच बोलते, अशीच अशीच बोलते. बघा तिचं तोंड बघा बघा बघा. नुसतं मुळमुळ रडायचं, दुसरं काय येतंय? संघर्ष नाही करायचं, फक्त रडायचं आहे ना. टाकून सगळ्यांना टाकून देणार आहे हा व्हिडिओ. होऊ द्या आज सगळ्यांना जे आहे ते. मित्रांनो तुम्ही खरं सांगा, चुकी माझी आहे का भूमीची याच्यात? नक्की सांगा बरं का.